तर डोस्यासोबत लागणाऱ्या भाजीसाठी मी 5-6 बटाटे घेतलेले आहेत उकडून, कांदा घेतलेला आहे चिरून, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली, धने जिऱ्याची पूड, मोहरी, हळद, हिंग आणि मीठ. इकडे ह्या साईडला कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा अशी मोहरी टाकणार आहे. आता मोहरी तडतडलेली आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. आता त्यामध्ये अद्रक लसूण टाकणार आहे आणि हिरवी मिरची. आता त्यामध्ये हिंग टाकणार आहे आणि हे बारीक चिरलेला कांदा. तर कांदा चांगला गुलाबी रंगावर आता भाजून घेणार आहे. तर गुलाबी रंगावर कांदा झालेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकणार आहे आणि आता हे बटाटे असे हातानेच कुस्करून टाकणार आहे. गॅस कमीच ठेवायचा. आता यामध्ये 1 चमचा अशी धन्या जिऱ्याची पूड, आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि आता हे बटाटा चांगला मिक्स करून घेणार आहे. मस्त बटाटा मिक्स झालेला आहे. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मस्त डोस्यासोबत असणारी ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी म्हणजे अशी चपातीसोबत पण बनवून खाऊ शकता. खूप छान चव लागते ह्या भाजीची.
तर अशा पद्धतीनं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे.
तर आता ही
त्यासोबत मी गरमागरम असे डोसे तयार करून घेतलेले आहेत. चटणी घेतलेली आहे, बटाट्याची भाजी घेतलेली आहे, सांबार घेतलेला आहे. तर ही बटाट्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.